डिसेंबर महिना लागला आणि थर्टी फर्स्ट जवळ येऊ लागलं की अनेकांना फिरायला जाऊ वाटतं, कारण की नवीन नवीन वर्षात अनेक जण फिरायला जाण्याच्या उद्दिष्टानं घराबाहेर पडतात. मग फिरायला जायचं तर नेमकं कुठं जायचं, बरेच जण इकडं तिकडं असे गावं सांगतात, पण मात्र जे तरुण आहेत आणि ज्यांना जास्त फिरायचा नाद आहे असे काही जण हे गोव्याची निवड करतात आणि गोव्याला जायचं ठरवतात. मग गोव्याला जाण्यासाठी अनेक जण मित्रमंडळी आपले जवळचे मित्र करून गाडी घेऊन गोव्याला जातात, तर नाहीतर मग काही जण ट्रेननं जातात, तर काही जण विमानानं जातात. आता गोव्याला जाण्यासाठी सगळेच प्र पर्याय उपलब्ध आहेत. ट्रेननं जा, गाडी घेऊन जा, विमानानं जा, नाहीतर मग जहाजानं जा, कसं पण जा, पण गोव्याला जा, कारण की गोव्यामध्ये बरीच मज्जा ही येत असते. कारण की थर्टी फर्स्ट असो, जानेवारी फेब्रुवारी असो, उन्हाळ्यामध्ये गरमीचा आनंद घेण्यासाठी गोव्याच्या बीचवर जाणं असो, मग अशा वेगवेगळ्या कारणांसाठी अनेक जण गोव्यामध्ये जात असतात. पण मात्र खरी कारणं गोव्याला जाण्यासाठी कोणी सांगतच नाही. म्हणजे इकडं जे पोरं लपून लपून दारू पितात, आईवडिलांना भितात, घरच्यांच्या धाक धाक दारू लपून लपून पितात, असे मात्र गोव्यामध्ये गेल्यानंतर तर्राट दारू पिऊन आनंद घेतात, एकदम एन्जॉय करतात. हे आपल्या गोव्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतं. कारण की गोव्यात जाण्यासाठी नेमकी काय कारणं असतात हे काही जण खोटं जरी सांगत असले तरीसुद्धा खरी कारणं म्हणजे एकतर दारू पिण्यासाठी, नाहीतर मग त्या फॉरेनर छोट्या छोट्या चड्डीमध्ये असलेल्या महिला पाहण्यासाठी, असे जण गोव्यामध्ये मुद्दाम या दोन तीन कारणासाठी जात असतात. काही जण डान्स करायला, एन्जॉय करायला सुद्धा जातात, तर काही जणांना आता नवीनच एक नाद लागला आहे, ते म्हणजे रशियन पाहण्याचा. म्हणजे फॉरेनरसुद्धा रशियनच असतात, पण मात्र रशियनमध्ये जरा जास्त इंटरेस्ट इकडच्या पोरांना येऊ लागला आहे आणि ते सुद्धा आता रशियन पाहण्यासाठी गोव्यामध्ये जाऊ लागलेत. पण बऱ्याच जणांना माहीत नाही की गोव्यामध्ये रशियन नेमके कुठं मिळतात आणि त्या नेमक्या कुठं राहतात. नाहीतर मग उगाच गोव्याला जायचं, इकडं तिकडं फिरायचं आणि जे पाहायला गेलो होतो तेच पाहायला मिळालं नाही, मग अशी पंचायत तुमचीसुद्धा होऊ नये म्हणून गोव्यामध्ये रशियन नेमक्या कुठं राहतात, त्या आपल्याला कुठं भेटतात, हे आपण अगदी सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, आता तुमचं गोव्याला जायचं ठरलंय, नाहीतर तुम्ही ठरवणार असाल की गोव्याला नेमकं जायचं आहे, पण नेमकं कुठं जायचं आहे आणि ते नेमकं कशासाठी जायचं आहे, ही गोष्ट जर तुमची ठरलेली असेल किंवा ठरवायची असेल किंवा तुम्हाला फक्त गोव्यामध्ये रशियन पाहायला जायचं असेल, रशियन तरुणी असो किंवा महिला असो किंवा काही पार्ट्याचा आनंद घ्यायचा असेल तर ती जागा मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि व्हिडिओ जर आवडला की लगेच लाईकसुद्धा करावा लागेल. आता गोव्याला जायचं म्हणलं तर आपण तीन पर्याय पाहिले की गोव्याला आपण कसं जायचं. मग गोव्याला कसं जायचं हे आपल्याला माहीत झालं, पण गोव्यामध्ये नेमकं कुठं जायचं हे माहीत करून तुम्हाला घ्यायसाठी गोव्याचे दोन भाग पडतात. गोव्याचे दोन भाग असे आहेत, एक आहे साऊथ गोवा आणि एक आहे नॉर्थ गोवा. आता साऊथ गोव्यामध्ये थोडे धार्मिक स्थळं आहेत, विविध पर्यटन स्थळं आहेत, त्या ठिकाणी अनेक जण फॅमिलीसोबत जातात, पण मात्र जे असे मित्र मित्र मंडळीसोबत जात आहेत ते मात्र नॉर्थ गोव्यामध्ये जात आहेत आणि रशियनसुद्धा नॉर्थ गोव्यामध्येच तुम्हाला पाहायला मिळतील. जर तुम्ही बसनं गेलात, गाडी घेऊन गेलात तर तुम्हाला जावं लागेल गोव्यामध्ये आणि गोव्यामधल्या पणजीमध्ये. पणजीपासून अगदी सत्तावीस किलोमीटरच्या अंतरावर मोजीरम नावाचं एक गाव आहे, लिटल रशिया म्हणून सुद्धा ओळखतात आणि या मोजीरम गावामध्ये रशियन लोक अगदी पहिल्यापासून राहतात, कारण की रशियन लोकांना रशियामध्ये पाहिजे तेवढं स्वातंत्र्य नाही, म्हणून त्या ठिकाणचे लोक या ठिकाणी येऊन स्वतंत्रपणे त्यांना जो काही एन्जॉय करायचा आहे, जे काही बोलायचं आहे, जसं नाचायचं आहे तसं या ठिकाणी येऊन राहतात आणि बरेच रशियन लोक या मोजीरम गावामध्ये राहतात, म्हणून त्याला लिटल रशिया असं सुद्धा म्हणतात. मग हे मोजीरम गाव नेमकं कुठं आहे तर पणजीपासून सत्तावीस किलोमीटरच्या अंतरावर मोजीरम गाव आहे आणि या ठिकाणी रशियन लागतात. जर तुम्ही रेल्वेनं जात असाल तर मग तुम्हाला रेल्वेनं गेल्यानंतर वास्को the gamma या बीचवर उतरावं लागेल आणि वास्को the gamma ते हे मोजीरम गाव हे तुम्हाला पंचावन्न किलोमीटर अंतर पडेल. पंचावन्न किलोमीटरचं अंतर आहे. त्या ठिकाणी तुम्ही बसनं जाऊ शकता, टॅक्सीनं जाऊ शकता, गाडीनं जाऊ शकता, नाहीतर मग एखादी त्या ठिकाणी बाईक रेंटनं घेऊनसुद्धा या मोजीरम गावामध्ये जाऊ शकता. या ठिकाणी तुम्हाला रशियन मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतील, पाहायला तर मिळतीलच, पण मात्र ते त्या ठिकाणी तुम्हाला व्यवसाय करताना सुद्धा दिसतील, कारण की गाव त्यांचं म्हणल्यावर दुकानंसुद्धा त्यांचे आहेत, हॉटेल आहेत, रेस्टॉरंट आहेत, बार आहेत, पब आहेत, क्लब आहेत, हे सगळे रशियन लोकांचे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. आणि या ठिकाणीच आरंबोल बीचसुद्धा आहे, ज्याला रशियन बीच म्हणून सुद्धा ओळखलं जातं. मग आरंबोल बीचवर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी एन्जॉय करू शकता, पबमध्ये जाऊ शकता, डान्स करू शकता आणि बीचवर जाऊन रशियन लोकांचा आनंद अगदी चांगल्या पद्धतीनं घेऊ शकता. आता कसं असतं, काही काही जणांना गोव्याला जाऊन फक्त बघूनच समाधान होत नाही, तर काहीतरी करावंसुद्धा वाटतं, म्हणजे मालिश करावी वाटते, अंग दाबून घ्यावं वाटतं, ते बी विदेशातल्या लोकांकडून घ्यावं वाटतं. तर मग तीसुद्धा सुविधा किंवा तीसुद्धा सोय या आरंबोल बीचवर आहे. या ठिकाणी काही रशियन महिला या बॉडी मसाज करून देतात आणि ते सुद्धा अगदी कमी पैशात करतात, कारण की या ठिकाणी मोठं काही सेंटर नसतं, एखादं मोठं पार्लर नसतं, त्यांचं ते पूर्ण काही सेटअप आहे ते बीचच्या कडीला लावलेला असतो. त्या ठिकाणी एक छत्री लावलेली असते, छत्रीखाली एक कपडा टाकलेला असतो, गादी टाकलेली असते आणि त्यावर तुम्हाला झोपवतात आणि त्या ठिकाणी मस्त तुमची तेल लावून मालिश पूर्ण बॉडीची करून देतात. अशा पद्धतीनं तुम्हाला स्वस्तात मस्त मालिश या आरंबोल बीचवर रशियन महिलांकडून, तरुणींकडून करून घ्यायला मिळते किंवा त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. मग अनेक जण या ठिकाणी गेल्यानंतर रशियन रेड लाईट एरिया कुठं आहे, क्लब कुठं आहेत, महिला कुठं मिळतील, तरुणी कुठं मिळतील अशी सुद्धा विचारपूस करतात. पण मात्र अशा भानगडीत कोणी पडू नये असं आपलं वाटतं, कारण की या ठिकाणी गेल्यानंतर बऱ्याच जणांची फसवणूकसुद्धा होते आणि त्यांच्यासोबत धोकासुद्धा होतो. पहिले सगळं काही त्या ठिकाणी बिनधास्तपणे चालत होतं, पण मात्र आता गोवा सरकारनं त्या ठिकाणी बरेच निर्बंध आणलेले आहेत. त्यामुळं असे काही चालणारे गैरधंदे आहेत ते त्या ठिकाणी बंद झालेले आहेत. काही ठिकाणी लपून लपून छपून छपून चालतात, पण मात्र त्या ठिकाणी जाणं ही सगळ्यात मोठी रिस्क असू शकते, नाहीतर मग आपल्यासोबत धोकासुद्धा होऊ शकतो. जर तुम्ही चार पाच जण असताल तर मग यामध्ये तुम्ही जाऊ शकता, एकदम रशियन लोकं पाहू शकता आणि त्या ठिकाणी पाहिल्यानंतर मालिश करून घेऊ शकता. पबमध्ये, पार्टीमध्ये तुम्हाला सगळीकडं रशियन लोकच बघायला मिळू शकतात, कारण की त्या ठिकाणी बेली डान्स करणाऱ्या ज्या तरुणी आहेत यासुद्धा रशियनच असतात आणि दिसायलासुद्धा सुंदर असतात. मग त्यांना पाहण्यासाठी जे जात आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि जे दारू पिण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी जातात ते सुद्धा या ठिकाणी जाऊ शकतात, पण मात्र त्यासाठी तुम्हाला जावं लागेल टिटोज लेनमध्ये. टिटोज लेनमध्ये जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला अनेक पब, क्लब, बार पाहायला मिळतील आणि बीचवर सुद्धा अनेक ड्रिंकचे पर्याय उपलब्ध असतील. मग त्या ठिकाणी तुम्ही थोडी थोडी घेऊ शकता आणि पबमध्ये, क्लबमध्ये जाऊन तुमचा तुमचा एन्जॉय करू शकता, असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. नाही तर उगा यांनी काय सांगितलंय, त्यांनी काय सांगितलंय, एकमेकांच्या नादी लागून हे सगळं करणं योग्य नाही. तसं आपण केलं त्यामुळं फसवणूकसुद्धा होते. त्यामुळं हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हीसुद्धा सावध व्हा, तिथं गेल्यावर कोणाच्या भानगडीत पडू नका. जसं आपण सांगितलं तिथं जा, फक्त पहा, एन्जॉय करा आणि लगेच वापस निघून या. त्या ठिकाणी राहण्याची सुद्धा सोय अगदी चांगल्या पद्धतीनं आहे, पण त्या ठिकाणी न राहता इतर दुसऱ्या ठिकाणी राहा, कारण की ते गाव त्यांचं आहे आणि त्यांच्यासाठी ते पैसे जरी कमी असले तरी ते आपल्यासाठी जास्त असतात, कारण की त्या ठिकाणी देश विदेशातून अनेक लोक त्या ठिकाणी येतात, कारण की त्या ठिकाणी सगळ्यात जास्त इंग्लिश बोलली जाते, त्याच्यानंतर रशियन बोलली जाते आणि मग हिंदी बोलली जाते आणि मग कुठं तरी एखादा माणूस मराठी बोलणारा दिसतो. त्याच्यामुळं त्या ठिकाणी न राहता त्या ठिकाणापासून काही अंतरावर जर आपण राहिलो, रेंटनं बाईक घेऊन नुसतं एक चक्कर मारून फिरून आलो तर अगदी स्वस्तात मस्त आपलं सगळा एन्जॉय त्या ठिकाणी होऊ शकतो, असं एकंदरीत आपल्याला वाटतं. मग या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.
अजून गोव्यामधल्या कोणत्या कोणत्या ठिकाणाबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे किंवा तुम्हाला कुठं फिरायला जायला आवडेल, किती खर्च येतो, कुठं गेलं पाहिजे, कुठं काय आहे, या सगळे जर प्रश्न तुम्हाला पडले असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये अगदी स्पष्टपणे विचारा. त्याची माहिती आपण तुम्हाला जास्तीत जास्त सोप्या पद्धतीनं आणि गावरान भाषेत देण्याचा प्रयत्न करू. त्यामुळं तुम्हाला जी काही माहिती गोव्याबद्दल किंवा इतर पर्यटन ठिकाणाबद्दल माहिती पाहिजे असेल ते अगदी स्पष्टपणे विचारा, आपण त्याच्यावर नक्कीच तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करू.